नमस्कार. अर्णव आणि ईश्वरीचे फोटो आजीला दाखवताच आजीला खूप राग आलेला असतो. आजी मोठ्याने बोलते, आता मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. अर्णव घरी आला की त्याला मी विचारणारच आहे की तो माझं ऐकणार आहे की नाही, काय तो या गोष्टीचा सोक्षमोक्षच लावणार आहे. एकदाच मी त्या ईश्वरीला अर्णवपासून लांब करणार म्हणजे करणारच. त्यावेळेला लगेच आकाशने इकडे अर्णवला फोन केलेला असतो आणि तो अर्णवला बोलत असतो, दादा तू जिथे कुठे असशील तिथून लवकरात लवकर घरात ये, म्हणजे खूप मोठं संकट येणार आहे तुझ्यावरती. खरं सांगायचं तर त्या संकटाचा विचार कर आणि लवकरात लवकर घरी आलास तर बरं होईल. त्यावेळेला अर्णव बोलतो, आकाश काय झालंय मला सांगशील का? त्यावेळेला तो बोलतो, नाही मी आता तुला काहीच सांगू शकत नाही, पण लवकरात लवकर तू घरी आलास तर बरं होईल. तेव्हा मात्र तो घरी आलेला असतो. अर्णव घरी येताच आजी मोठ्याने ओरडते, अर्णव मला तुझ्याशी काहीतरी खास बोलायचं आहे. त्यावेळेला अर्णव बोलतो, आजी माझं ऐकून तरी घे, एवढी का चिडलीस तू? एवढी चिडायची गरज नाही, प्लीज आजी मला काय ते स्पष्टपणे बोल. त्यावेळेला लगेच आजी बोलते, अर्णव एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला शब्द दिलायस की नाही की तू लावण्याशी लग्न करणार आहेस म्हणून? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट आजी, मी तुला शब्द दिलेला नाही. मुळात लावण्याशी लग्न करण्याची माझी इच्छा नाही. तू माझ्यावरती जबरदस्ती करतेस आजी, आणि मला ही जबरदस्ती अजिबात आवडत नाही आहे. तेव्हा लगेच लावण्यामध्ये पडते आणि बोलते, काय झालं ए यार, तू माझ्याशी असं का वागतोस? ए यार जरा तरी विचार कर ना, अरे माझ्यात काय कमी आहे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुझ्यात काय कमी आहे ते स्वतःच्या मनाला विचार, मला तू अजिबात आवडत नाहीस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही. ए यार तुला असं नाही का वाटत की तू माझा अपमान करतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अजिबात नाही, मी तुझा अपमान करत नाही. मुळात तू का माझ्याशी पाठीपाठी येत राहतेस? माझ्या पाठीपाठी येऊ नकोस आणि आजीच्या मनात माझ्याविषयी विष कालवण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा मी तुझ्याशी लग्न करणार नाही. हे ऐकून लगेच अर्णव बोलतो, काय? एक गोष्ट लक्षात ठेव आजी, तू माझ्यावरती जबरदस्ती नाही करू शकत. तेव्हा लगेच आजी बोलते, अर्णव तुला एक गोष्ट निवडावीच लागेल, तुला तुझी आजी महत्त्वाची आहे की ती ईश्वरी? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, आजी काय चाललंय तुझं? अगं असं का वागतीयस तू? मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो हे तुला माहिती आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, हो ना, तू माझ्यासाठी काहीही करू शकतोस ना, मग प्लीज या गोष्टीचा विचार कर.
तुझी आजी तुझ्या भल्याचाच विचार करते अर्णव. अरे मी का तुझ्या भल्याचा विचार करणार नाही चिंटू? चिंटू प्लीज. अरे तू जर का लावण्याशी लग्न केलंस तर तुझं आयुष्य सुखकर होईल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी कसं समजावू तुला, का तुला कळत नाही लावण्याशी लग्न केलं तर माझ्या आयुष्याची वाट लागेल. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव अरे असं का बोलतोस? आई काही विचित्र निर्णय घेणार आहेत का? आई तुझ्या भल्याचाच निर्णय घेणार ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामी प्लीज तुम्ही तरी समजून घ्या. त्यावेळेला आजी बोलते, ते काही नाही, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तू लावण्याशी लग्न करणार आहेस की नाही? तू जर का लग्न करणार नसशील अर्णव तर मी अन्नाचा कण सुद्धा घेणार नाही. हे ऐकून मात्र अर्णव बोलतो, काय चाललंय आजी तुझं? तू तर थोडक्यात मला ब्लॅकमेलच करतेस. खरंच आजी मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच आजी बोलते, पुरे झालं अर्णव, माझ्या या गोष्टीचा त्रास व्हायची गरजच नाही. मुळात एक गोष्ट सांगू का अर्णव, मला तुझ्याशी काहीही बोलायची इच्छा नाही आणि मला तुझ्याशी आता बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तू ठरव काय ते, नाहीतर मी स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेईन आणि मी काहीच खाणार नाही. हे ऐकून मात्र अर्णव बोलतो, थांब, मी लावण्याशी लग्न करायला हे बोलणार तेवढ्यात अंजली बोलते, चिंटू थांब, तुला लावण्याशी लग्न करायची गरज नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, अंजली तू काय बोलतेस? त्यावेळेला अंजली बोलते, आजी पुरे, अगं तू चिंटूला एक प्रकारे ब्लॅकमेल करतेस. हे बघ मला तुझं काही ऐकायचं नाही, तू जरा शांत राहशील आणि माझं ऐकून घेशील. मला माहिती आहे तू काय मला विचारणार, माझ्यावरती विश्वास नाही का? आहे ना, तुझ्यावरती खूप विश्वास आहे. अगं तू पत्रिका जुळवतेस आणि लग्न करतेस, माझा या गोष्टीवरती सुद्धा विश्वास आहे. अगं पण जिथे मन जुळले तिथे या पत्रिका जुळवण्याचा संबंधच काय? अगं आजी तुला का कळत नाही, आपल्या अर्णवचं म्हणजे चिंटूचं प्रेम ईश्वरीवरती आहे आणि तो ईश्वरीसोबत खूप खुश असतो. आता तुला तुझ्या मनाला विचार की खरोखर आपला चिंटू ज्या व्यक्तीसोबत खुश आहे त्या व्यक्तीसोबत जर का त्याचं लग्न लावून दिलं तर कदाचित त्याचं आयुष्य सुखकर होईल. की ज्याला तिच्याशी लग्नच करायचं नाही त्या मुलीशी जर का त्याचं लग्न लावून दिलं तर तूच विचार कर, आपल्या चिंटूच्या आयुष्याची माती होईल. काही झालं तरी मी माझ्या भावाच्या आयुष्याची माती होऊ देणार नाही. आणि खरं सांगू का आजी, मला ही लावण्या अजिबात पटत नाही. आजी प्लीज तू विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, प्लीज काय बोलतेस तू, कळतंय का तुला? म्हणजे तू माझ्यावरती अविश्वास दाखवतेस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे झालं ताई, कशाला उगाच विषय ताणतेस? आणि तसंही ताई तिला अजिबात विश्वासच नाही आहे, त्यामुळे नको या गोष्टी उगाच ताणू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, पुरे, त्यावेळेला लगेच लावण्या अंजलीला बोलते, ताई तुम्ही असं का वागताय? ताई प्लीज तुम्ही विचार करा ना. ताई जर का तुम्ही असं वागत असाल तर खरंच तुम्ही माझ्यावरती अविश्वास दाखवताय. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, हे बघ लावण्या, मी तुला वाईट मुलगी म्हणत नाही, पण माझ्या चिंटूचं तुझ्यावरती प्रेम नाही ग. जिथे प्रेम असतं तिथंच संसार होऊ शकतो. तुझ्याशी तो जबरदस्तीने लग्न करेल सुद्धा, पण तुला नवऱ्याचं प्रेम तो कधीच देऊ शकणार नाही. तो तुझ्यासोबत खुश राहणार नाही. आणि काही झालं तरी माझा भाऊ जिच्यासोबत खुश असेल तिच्यासोबतच मला त्याचं लग्न लावून द्यायला आवडेल. आजी प्लीज तू विषय ताणू नकोस, पण चिंटूचं लग्न लावण्याशी होणार नाही, हा मोठी बहीण म्हणून मी घेतलेला निर्णय आहे. हे ऐकून आजी बोलते, म्हणजे तुमच्या आयुष्यात मी ढवळाढवळ करायची नाही? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई ही कोणती पद्धत आजीजवळ बोलायची? आपली आई गेल्यानंतर आपल्याला आजींनीच लहानाचं मोठं केलंय. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अर्णव ते काही असलं तरी मोठी बहीण मी तुझी आहे आणि मला तुझं सुख कशात आहे ते समजतं. आजी फक्त पत्रिका जुळवून जर का तुझं लग्न लावण्याचा प्रयत्न करत असेल तर आजीचं मन वळवण्याची आपल्याला गरज आहे. आजी प्लीज तू स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस या गोष्टीचा विचार कर. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या गोष्टीचा आता विचार करायचाच नाही. मुळात या गोष्टीबाबतीत मला काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर आता ह्या गोष्टी बंद केल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजलीने अर्णवच्या पाठीशी ठामपणे उभं राहून आजीला चोख उत्तर दिलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.